पाठाअंतर्गत पुस्तक परीक्षण हा विषय घेऊन येत आहे. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे आपत्ती. याच्या लेखिका आहेत प्रभावती वडजे आणि या पुस्तकाची पृष्ठसंख्या आहे 32. या पुस्तकाचं प्रकाशन आहे समग्र शिक्षा. याचं स्तर आहे 6वी ते 8वी. मित्र, या पुस्तकाचं नाव आपत्ती आहे, तर मला हा पुस्तक वाचावंसं वाटलं आणि मला याचा मुखपृष्ठ फार आवडला. यावर 4 माणसं दिसत आहे आणि त्यांनी ह्या बाईंनी ज्या साड्या घातल्या आहे त्यांना रंगभरावट किती सुंदर केली आहे, म्हणून मला हा पुस्तक वाचावासा वाटला. आणि याच्या मलपृष्ठावर लेखिकेचा परिचय आणि थोडीशी माहिती दिलेली आहे. ती माहितीसुद्धा खूप छान आहे. यामध्ये पहिली कथा आहे आपत्ती, दुसरी आहे धाडशी अमृता, तिसरी सहकार्य, चौथी वाहन एक शान आणि पाचवी आहे भ्रमणध्वनी टाळा मैदानी खेळ खेळा. मित्र, या पाचही कथा खूप छान आहेत. या आपल्याला पहिले कथेमधून शिकायला भेटतं की आपण स्वतःचं संरक्षण कसं केलं पाहिजे, आपलं जग कसं बनलं पाहिजे आणि जे राक्षस असतात त्यांना कशी शिक्षा दिली पाहिजे, हे सर्व या पहिले कथेमध्ये दिलं आहे. आणि दुसरी कथासुद्धा तेवढीच छान आहे. त्यामध्ये अमृता नावाची मुलगी असते व त्यासोबत एक मुलगा कसा अत्याचार करतो व हिंमत न सोडता ती त्याला कशी मात देते हे यामध्ये दिलं आहे. आणि म्हणूनच या कथेचं नाव असं आहे की धाडशी अमृता. ह्या कथा नाही तर यामध्ये नाटक आहेत. हे नाटकसुद्धा आपण बसवू शकतो. यामध्ये यशवंत, अश्विनी, अमृता असे पात्र आहेत. ते पात्र आपण वाटून घेऊन हे नाटक बसवू शकतो. त्यानंतर सहकार्य हा नाटकसुद्धा खूप छान आहे. यामधून आपल्याला शिकायला भेटतं की सहकार्य कसं असतं, सहकार्यामुळे आपण काय करू शकतो हे आपल्याला यामधून शिकायला भेटतं. आणि आपण अपंग जे माणसं आहेत आपण त्यांची मदत केली पाहिजे सुद्धा आपल्याला यामधून शिकायला भेटतं. वाहन एक शान यामधून आपल्याला शिकायला भेटतं की आपण गाडी चालवली पाहिजे पण वाहतुकीचे नियम पाळले पाहिजेत. त्यानंतर भ्रमणध्वनी टाळा मैदानी खेळ खेळा. भ्रमणध्वनीमध्ये माणसं इतके व्यस्त झाले आहेत की आता ती मैदानी खेळ सगळे विसरून गेले आहेत. सगळे मोबाईलमधले गेम्स खेळत असतात, म्हणून आपण ते टाळलं पाहिजे. मोबाईलमुळे आपल्याला डोळ्याचा आजार होऊ शकतो. हे सर्व काही या गोष्टी या नाटकामध्ये दिलेले आहेत आणि ते आपण आपल्या जीवनामध्ये उतरवलं पाहिजे. या नाटकामधून जो बोध आहे तो आपण आपल्या जीवनामध्ये उतरवला पाहिजे आणि त्यासारखं जगलं पाहिजे, असं मला या पुस्तकामधून संदेश भेटलं. आणि हा पुस्तक खूपच छान आहे. यामधले चित्रसुद्धा खूप छान आहेत. मला ना यामध्ये त्या कथेमधले प्रत्येक प्रत्येक चित्र दिलेले आहेत आणि यामध्ये ज्या चित्रांची रंगभरावटसुद्धा खूप छान केली आहे आणि या पुस्तकामध्ये प्रत्येक चित्र खूप सुंदर आहेत. आपल्याला चित्र पाहताच हा पुस्तक वाचावासा वाटतो, म्हणून तुम्ही एकदा का होईना हा पुस्तक नक्कीच वाचा. खूपच भन्नाट आहे हा पुस्तक. धन्यवाद.